मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. कशात सर्वजण मजेतच असाल. स्वस्त राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर आपल्या subhash gajare vlog चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि व्हिडिओ सुरुवात करतो. तर व्हिडिओचा मुद्दा जे आपले मराठा आरक्षण आहे त्याच्यावरती आहे. काही गोष्टी अशा आहेत त्या रियालिटी आम्ही अनुभवल्या, कारण मी एक मराठा समाजा समाजाच्या याच्यातून आलेलो आहे आणि गरिबी पाहिलेली आहे, गरिबीतून पुढं आलो. त्याच्यानंतर गरिबी काय असते आणि आपल्याला नोकरी मिळवत असताना कोणत्या कोणत्या गोष्टीला फेस करावं लागतं किंवा कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याला त्याला सामोरं जावं लागतं, या सर्व गोष्टींचा अनुभव आम्हाला आलेला आहे. आमच्या परिवाराने अनुभवला आहे, आमच्या आईवडिलांनी त्या गोष्टीसाठी फेस केलेलं आहे. त्यामुळं आरक्षण का गरजेचं आहे हे आम्ही वैयक्तिक कोणत्याही समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात नाही आहे, कारण त्यांना जे आरक्षण भेटलं आहे तो त्यांचा अधिकार आहे किंवा तो समाज जो पाठीमागं राहिला होता, बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये ज्या तरतुदी, जे आरक्षण ज्या समाजासाठी दिले आहेत ते योग्यरित्या दिले आहेत आणि त्याच्याशी आम्हाला दुःख वाटण्याचं काही कारण नाही. कारण त्यावेळेस सिच्युएशन पाहून ते आरक्षण त्या समाजाला भेटले आणि त्या समाज त्या आरक्षणाच्या चौकटीमध्ये बसत होता म्हणून त्यांना ते आरक्षण भेटले. त्यामुळे त्यांचे आरक्षण आहे आणि आम्हाला त्याचं दुःख वाटावं असं काही नाही. कारण मराठा समाज एवढा हलक्या मनाचा किंवा कुचक्या मनाचा नाही की तो कुणाच्या चांगल्यावरती किंवा कुणाचं चांगलं होते ते ते त्याच्यावरती जळेल. आम्ही कोणत्याही समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात नाही, परंतु विषय हा आहे की मराठा समाज आज जवळजवळ तीस चाळीस वर्ष झाले आरक्षणासाठी लढतोय, धडपडतोय आणि भरपूर मोर्चे झाले, भरपूर सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु समाजासाठी लढणारा, समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी रक्ताचं पाणी, स्वतःचा परिवार बाजूला ठेवून त्या समाजाच्या सुखासाठी लढणारा असा मराठा समाजाला एक नेता भेटला आहे. तो म्हणजे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील. त्यांच्या नेतृत्वाखाली पाठीमागे एक भव्य असं मोठं आंदोलन झालं होतं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून लाखो करोडो करोडो मराठा महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून जरांगे पाटलांच्या सपोर्टसाठी आले होते आणि सरकारला कुठंतरी जाणीव झाली आणि हे सर्व लाखो करोडो मराठा बांधव आणि त्याच्यामध्ये बाकी समाजाची लोकं पण होती, अशी पण लोकं आहेत, त्यांना पण वाटतं की मराठा समाजाला आरक्षण भेटावं. कारण मराठा समाजासोबत मराठा समाज ज्या पद्धतीने प्रत्येक समाजाचा सुखदुःखामध्ये सहभागी होतो, प्रत्येकाला आपलंसं मानतो आणि याच हेतूने हा समाजसुद्धा ज्यावेळेस मराठा समाज अडचणीत आहे त्यावेळेस हा समाज स्वतः पुढं आला आणि मराठ्यांना आरक्षण भेटू द्या द्या सरकारला विनंती करतोय. परंतु काही राजकारणी भांडगुळ अशी आहेत, यांना समाजामध्ये जर एकोपा राहिला तर यांची पोळी भाजणार नाही, यांच्या लक्षात येते. कारण ग्राउंडवरती जर तुम्ही पाहिलं, ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, हा समाज पूर्ण कनेक्टेड आहे. यांना कोणत्याही गोष्टीला काही जर लागलं तर मराठा समाज त्यांच्या सुखदुःखात उभा असतो आणि मराठा समाजाच्या सुखदुःखामध्ये ओबीसी समाज असतो आणि बाकी समाज पण असतोच. परंतु इथं फक्त ओबीसी आणि मराठा समाजाचा उल्लेख मी का करतोय, कारण मनोज दादा जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्या आणि ओबीसीमध्ये काही राजकारणी भांडगुळ असे आहेत, त्यांना ही गोष्ट नको आहे की मराठा समाज ओबीसीमध्ये नको आहे. का तर आमच्या समाजाचं नुकसान होतं आहे किंवा आमच्या समाज त्यामुळं पाठीमागं राहील, असं काही नाही आहे. ज्या पद्धतीने तुमचा समाज पुढं चालला आहे, ओबीसी समाज असेल किंवा बाकी जे पण आरक्षित समाज आहेत, हे ज्या पद्धतीने पुढं चालले आहेत, हे चांगल्या पद्धतीने अजून पुढं जातील. परंतु ज्या पद्धतीने मराठा समाजाचं दुःख आहे, कारण मराठा समाज जनरलमध्ये येतो आणि जनरलमध्ये सगळेच मराठे काही हे जहागीरदार नाही आहेत, काही गरीब समाज पण आहे. आणि याच्यामध्ये गरीब समाजाचं असं हाल होतं आहे की शिक्षण असेल, नोकरी असेल, बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत मित्रांनो. कारण ज्या पद्धतीने आम्ही लहानपणापासून पाहत आलो आहे की शिक्षण जरी असेल तरी त्या ठिकाणी बाकीच्या समाजातील मुलांसाठी आरक्षण आहेत, त्यांना फीमध्ये सवलत आहेत आणि त्यांच्यापेक्षा ओबीसी समाजापेक्षा सुद्धा मागासलेला मराठा समाज आहे. त्या लोकांनी काय करायचं, त्यांनी कुठून पैसे आणायचे? ठीक आहे, थोडेफार प्रमाणात मराठा समाज हा सुशिक्षित असेल किंवा त्यांच्याकडे चार पैसे असतील, भरपूर पुढं गेलेला असेल, परंतु ते ती फी भरू शकतात जनरलची, त्यांना ते पैसे त्यांच्याकडे अवेलेबल असतात. परंतु असा गरीब समाज आहे, ओबीसी समाजामध्ये ज्या पद्धतीने सम लोक आहेत त्या पद्धतीने गरीब समाज मराठा स समाजामध्ये पण आहेत. तर त्या लोकांनी काय करायचं, एवढा पैसा आणायचा कुठून, आपल्या मुलांना शिक्षण कसं द्यायचं की फक्त त्यांचं आईवडिलांचं आयुष्य गरिबीत गेलं, त्यांना शिक्षण घेता नाही आलं आणि मुलांना पण त्याच पद्धतीने आयुष्य जगून द्यायचं का, असा मोठा सवाल उपस्थित होतो. आणि कितीही कष्ट केलं, कितीही काही केलं तरी शेतीच्या ह्याच्यामधून त्या मुलांचं शिक्षण होऊ शकत नाही. कारण भरपूर अशी अवाढव्य पुढं जर दहावीच्या नंतरचं शिक्षण जर पाहिलं तुम्ही तर भरपूर अशा फीज आहे. मुलं हुशार असेल तरी नंबर लागत नाही, कट ऑफ भरपूर हाय लेवलला जातो <clears throat> general ओपनचा मराठा समाजाचा. आणि मग काय होतं, जरी त्यांच्याकडे क्वालिटी असली तरी पण ती त्याच्यामध्ये बसू शकत नाही. मेरिट लिस्टमध्ये असेल किंवा आरक्षणमध्ये असेल, ती बसत नाही आणि त्यामुळे त्यांना वेगळा पर्याय निवडावा लागतो. त्यांचं आयुष्य वेगळ्याच दिशेला निघून जातं मित्रांनो. भरपूर प्रॉब्लेम क्रिएट होतात, कारण ज्या पद्धतीने ज्या मुलामध्ये क्वालिटी आहे त्याला जर ते तो ट्रॅक नाही भेटला तर तो मुलगा भरकटला जातो आणि ते घर, तो मुलगा, त्याचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन जातं. आणि ज्या पद्धतीने ते आईवडील बिचारे काबड कष्ट करून त्या मुलाच्या शिक्षणासाठी तडफडत असतात आणि तडफडत असताना जे स्वप्न त्या मुलांच्यामधून त्या आईवडिलांनी पाहिलेलं असतं, प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असतं की माझा मुलगा चांगल्या नोकरीला किंवा चांगल्या पदावरती असावा सरकारी दप्तरामध्ये, परंतु प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न ते सक्सेस होत नाही आणि याला कुठंतरी काहीतरी तडजोड असावा यासाठी मनोजदादा जरांगे पाटील हे पुन्हा दुसऱ्यांदा मराठा समाजाचं नेतृत्व घेऊन मुंबईच्या दिशेने गेल्यात आणि मुंबईमधील आझाद मैदानावरती त्या ठिकाणी आंदोलनासाठी, आमरण उपोषणासाठी बसणार आहेत. माझा पूर्ण महाराष्ट्रातील मराठा असेल किंवा बाकी समाजाची लोकं असतील, तुम्ही भरपूर सपोर्ट करताय. अजून ताकदीने शेवटचा टाईम आहे हा, कारण आरक्षण जर आत्ता नाही भेटलं तर मराठा समाजाला मला तरी नाही वाटत पुन्हा आरक्षण भेटेल म्हणून. कारण मनोजदादा जरांगे पाटील हा असा एकमेव माणूस आहे, याला सरकारच्या वतीने भरपूर माणसं पाठवली गेली, परंतु हा माणूस कुठंही मॅनेज झाला नाही. आणि ज्या पद्धतीने सरकारच्या भूमिकेवरती, निर्णयावरती विरोध दर्शवतोय, हा खरंच समाजाच्या दृष्टीने मराठा समाजाचं नशीब मानावं लागेल. असा एवढा प्रामाणिक नेता मराठा समाजाला भेटलाय आणि त्या ने तोच नेता मराठा समाजाचं नेतृत्व करतोय. लाखोच्या करोडोच्या संख्येने मुंबईच्या दिशेने मराठा समाज गेलाय, परंतु त्या ठिकाणी सरकारने सुद्धा आणि बाकीच्या समाजाने सुद्धा हा विचार करू नका की यांना आरक्षण भेटल्यानंतर आमचं नुकसान होईल. तुमचं कोणतंही नुकसान होत नाही, परंतु एखादा समाज पाठीमागं राहिलेला जर पुढे येत असेल तर नक्कीच त्याच्यामध्ये तुमचं पण योगदान राहिलं तर हा मराठा समाज असा आहे, आयुष्यभर तुमचा उपकार विसरणार नाही आणि चांगल्या पद्धतीने सपोर्ट करताय. मराठा समाजाला माझी विनंती आहे की घरातून आपल्यासाठी नाही परंतु आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी घरातून बाहेर पडा आणि मुंबईला मनोजदादा जरांगे पाटील यांना सपोर्ट करण्यासाठी पुढे या आणि सहकार्य करा. खरंच खूप आपल्या समाजाची अस्तित्वाची लढाई, या लढाईमध्ये, या आरक्षणाच्या लढाईमध्ये मराठा समाजाचे भरपूर तरुण आपण गमावले आहेत आणि गमावण्याचं कारण म्हणजे आरक्षण असेल किंवा त्याच्यासाठी मराठा समाज त्या ठिकाणी गेला आहे. तर अजून काही लोक घरी असतील तर त्यांना माझी विनंती, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, आपल्या मुलांच्या पुढच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्या ठिकाणी जा. मनोजदादा जरांगे पाटलांना सपोर्ट करा. आता तुम्ही म्हणसाल तू त्या ठिकाणी बसून बोलतोय, तुला वेळ नाही किंवा काय नाही. मित्रांनो, या ठिकाणी अशी परिस्थिती आहे, मी जर घरी असतो तर शंभर ना एक हजार एक टक्का मी त्या ठिकाणी उपस्थित असतो, परंतु नाविलाज आहे, आम्ही या ठिकाणी ड्युटीवरती आहे, पाहू शकता तुम्ही. परंतु एक तळमळ किंवा एक मला हे प्लॅटफॉर्म आहे माझ्याकडं की मी मी जरी नाही जाऊ शकलो तरी माझा व्हिडिओ पाहून दहा वीस लोकं जरी त्याच्यातून प्रोत्साहित झाले आणि त्या ठिकाणी गेले तरी मी गेले अखेरी. तर नक्कीच आपल्या समाजाला आरक्षण हे भेटलं पाहिजे. आणि शेवटी मित्रांनो एकच सांगतो की ज्या पद्धतीने आरक्षण आम्हाला कशासाठी हवं आहे, आरक्षण आम्हाला यासाठी हवं आहे की नोकरीमध्ये किंवा शिक्षणामध्ये शिक्षणामध्ये नव्वद टक्के असूनसुद्धा सरकारी कॉलेज असेल किंवा मेडिकल कॉलेज असेल किंवा इंजिनिअरिंग कॉलेज असेल, या ठिकाणी लाखोनी फीज भरावं लागते जनरल कास्टला, आणि त्या ठिकाणी एवढी फी भरणं प्रत्येक पालकाला शक्य नाही. आणि त्या ठिकाणी कुठंतरी काहीतरी, आणि हे जे कॉलेज मेडिकल कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, हे सर्व कॉलेज ही मंत्र्यांची किंवा राजकारण्यांची आहेत. जर मराठाला आरक्षण भेटलं तर यांना कोणत्याही प्रकारचं याच्यामधून प्रॉफिट राहणार नाही, कारण बाकी समाजाकडून यांना अपेक्षा नाही आहे, कारण तिथं त्यांना आरक्षण आहे आणि त्यांना लिमिटेडच फी घ्यावं लागते. परंतु मराठा समाजाकडून ही ज्या पद्धतीने त्या मुलांकडून फी आणि ज्या पद्धतीने अवाढव्य फी आकारली जाते, घेतली जाते, त्याच्यामध्ये ते पालक मित्रांनो अक्षरशः जेरीस येतात आणि काही काही वेळेस तिची जर फी फी पूर्ण करू शकले नाही तर स्वतःचा आत्मविश्वास ते कुठं गहाण ठेवू शकत नाही, कुठं आत्मसन्मान कुठं कोणापुढं गहाण ठेवू शकत नाही. या लाजकाजपायी आत्महत्या करतात कितीतरी आईवडील, कितीतरी मुलं असतील की आपल्या आईवडिलांना आपण ही फी भरण्यासाठी मजबूर करतोय आणि कुठंतरी आपल्यामुळं आपले आईवडील खड्ड्यात जातात. ह्या गोष्टीचा त्रास होऊन काही मुलांनी भरपूर आत्महत्या केल्या.